13 जानेवारीच्या सकाळी अचानक दुर्गंधी येत असल्यामुळे नागरिकांनी अमरावती रेल्वे स्टेशनजवळ असलेल्या नावंदर शोरूम मागे असलेल्या खंडार जागेत पाहिले असता एका तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणात सिटी कोतवाली पोलिसांनी केवळ सीसीटीव्ही कॅमेरा फुटेज आणि खबरीच्या आधारे घटनेचा संपूर्ण तपास उघडकीस आणला. शेवटी एकाला ताब्यात घेऊन त्यानेच वीट मारून हत्या केल्याची पोलिसांकडे कबुली दिली. अनैतिक संबंधातून मामानेच त्याच्या भाच्याला यमसदनी पाठविल्याने मामाविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली.
अमरावती रेल्वे स्टेशन प्रवेशद्वारासमोर असलेल्या नावंदर शोरूम मागील पडक्या जागेत एका युवकाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. यात आधी हत्या करण्यात आल्याचा संशय व्यक्त करण्यात आल्याने सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक विजयकुमार वाकसे या घटनेचा शोध घेणे हे चांगलेच आव्हान झाले होते. अशात मृतकाजवळ आढळलेल्या मोबाईलवरनं त्याची आधी ओळख पटविण्यात आली. राजुरा बेढा येथे राहणारा 23 वर्षीय सौगेश पवार असे मृतकाची ओळख पटविली. नातेवाईकांना बोलावून मृतदेह शवविच्छेदनागृहात नेऊन आधी या प्रकरणात मर्ग दाखल करण्यात आला. मात्र ही हत्या असल्याचा दाट संशय आल्याने पोलीस निरीक्षक वाकसे यांच्या पथकाने आधी रस्त्याच्या कडेला असलेल्या दुकानातील सर्व सीसीटीव्ही कॅमेऱ्याची पाहणी केली असता एका कॅमेरामध्ये मृतकाला वीट मारताना एक इसम कैद झाला आणि याच आधारावर काहीच तासात मृतकच्या नात्याने मामा असलेला 30 वर्षीय राजुरा बेढा येथे राहणारा मारेकरी अरुण सोळंके याला ताब्यात घेण्यात आले. इकडे मात्र मृतकाचे अंतिम संस्कार न झाल्याने पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला नव्हता. अखेर आरोपींनी वीट मारून हत्या केल्याची कबुली पोलिसांना दिल्याने सर्व सत्यता उघडकीस आली. आरोपीचा मुलगा जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल असल्यामुळे घटनेच्या दिवशी मृतक तेथे भेटायला आला होता. याच ठिकाणी तो आरोपीला दिसताच आरोपीने त्याला मारहाण करण्यासाठी त्याचा पाठलाग केला. या दरम्यान मृतक नावंदर शोरूमजवळ पोहोचताच त्याच्या डोक्यावर आरोपीने जोरदार वीट मारून प्रहार केला. गंभीर अवस्थेत स्वतःचा बचाव करण्यासाठी मृतक पडक्या जागेत पळाल्याने त्याचा तिथे मृत्यू झाला असावा असा संशय पोलिसांनी व्यक्त केला होता. या घटनेत जिल्हा सामान्य रुग्णालयातील डॉक्टरने हेड इंजुरी म्हणून शवविच्छेदनाचा प्राथमिक अहवाल सादर केलाय.